अक्षय साळवी कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये.
सुमित मर्गेन चोरगे दोघ येणार नाही. तुम्ही ठीक केलं की तर ठीक करायला लावलं होतं. हा, कोण आहे? हा, मर्गेची कुस्ती पुढं हा थांबवायची आणि चोरगेची.
अक्षय साळवी तयार आहे तांबड्या पट्टीमध्ये. ही कुस्ती चालू होते. ज्ञानेश्वर चव्हाण सातारा, हातवर करा सातारा. हा सातारा विरुद्ध हिंगोली. हा हा अक्षय साळवी कोल्हापूर.
ही झाली की घ्या सुमित मर्गेची.
हा दोन्ही पण घेऊ का? हा दर्शन चव्हाण तयार राहायचं आहे तांबड्या पट्टीमध्ये आणि सुमित मरगजे पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये. अक्षय चोरगे पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये, ऋषिकेश गायकवाड पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये. दोन्ही पैलवान, चारही पैलवान तयार राहायचं आहे. कुस्ती करा पैलवान, स्कोर करा, गुणांकन पाहिजे. डोक्याला डोकं लावून लढण्याचा जमाना आता संपलेला आहे पैलवान. डोक्यातील विचारानं कुस्ती करा, गतिमान बना. गती म्हणजे प्रगती. थांबला तो संपला. गतिमान कुस्ती होणं आवश्यक आहे. रेडला वॉर्निंग देण्यात आलेले आहे. कुस्ती आक्रमकता महत्वाची आहे. दोन्ही पैलवान नोंद घ्या, कोण हारला कोण जिंकला महत्वाचं नाही, पैलवान कसे लढले याला अधिक महत्व आहे. रेडला पॅशिव दिलेला आहे. थर्टी सेकंद ॲक्टिव्हिटी पिरियड सुरू झालेला आहे तीस सेकंदाचा.
हा ग्रामीण भागातील मुलांचा खेळ आहे आणि या ग्रामीण भागातील मुलांना या नियमाची माहिती व्हावी या उद्देशानंच प्रमोद नाना भानगिरे यांनी या कुस्ती स्पर्धेचं सेना केसरीचं नेटकं आयोजन केलेलं आहे. नानांचं या ठिकाणी कौतुक आहे, अभिनंदन आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळी काशम परिधान केलेले पैलवान शंकर बंडगर सोलापूर विजयी.
हलगीचा प्रत्येक ठोका म्हणतोय पैलवान, गती घ्या.
शंतनू बांदल, शंतनू बांदल लालपट्टी, विराज सातारकर कोल्हापूर निळीपट्टी. विराज, शंतनू, वा सगळे तगडे पैलवान ब्याण्णव किलो. तुफानी कुस्त्या कालपासून रंगतदार अशा लढतीनं सेना केसरीची कुस्ती स्पर्धा लाईव्ह प्रक्षेपणही चालू आहे.
स्कोर आहे झिरो झिरो पाच, रेड झिरो ब्ल्यू पाच.
लाईव्ह कुस्त्या पाहणारी बरीच मंडळी असतात आणि त्यामुळं घराघरात कुस्ती सेना केसरीची. हो, चला पुढचे अभिजित भोईर पुणे जिल्हा लालपट्टी, रोहित शिंदाडे सातारा निळीपट्टी. आखाड्याजवळ येऊन थांबा, आखाड्याजवळ येऊन थांबा. एक एक मिनी सेकंद वाचवा. गॅलरीतून येणार मग पट्टी बांधणार, दोन मिनिटं त्याच जात्यात. सेमी फायनल पर्यंत न्यायच्यात, अजून क्वार्टर फायनल आले नाहीत कुस्त्या. त्यामुळं सर्वांनी वेळेची बचत करा. प्रचंड असा प्रतिसाद या स्पर्धेला मिळाला. अखंड महाराष्ट्रातून या स्पर्धेमध्ये पैलवान प्रत्येक गटात सत्तावन्न ते ओपन गटापर्यंत सहभागी झाले. कारण चार नंबर पर्यंत बक्षीस प्रमोद नाना भानगिरे
रटाळलेली कुस्ती, एकेरी पट.
थोरली तालीम संघ महादेववाडी शिवसेनेचे पुणे शहर प्रमुख आणि कार्यसम्राट असे माजी नगरसेवक प्रमोद नाना भानगिरे, बाळासाहेब तात्या भानगिरे, अभिमन्यू दादा भानगिरे आणि सर्व संयोजन कमिटी, अनेक कार्यकर्त्यांचं सहकार्य, त्यामुळंच एक भव्य दिव्य कुस्ती स्पर्धेचं आयोजन. महाराष्ट्राचा खंड महाराष्ट्राचं या स्पर्धेकडे लक्ष आहे. एवढं मोठं बक्षीस असलेली एकमेव स्पर्धा आहे, एकमेव स्पर्धा,
चालू कुस्तीनंतर दर्शन चव्हाण कोल्हापूर विरुद्ध सुमित मरगजे पुणे शहर तयार राहायचं.
आणि तेही चार नंबर पर्यंत बक्षीस. सचिन आवाडे शौर्य पुरस्कार त्यांना मिळाला आहे फायर ब्रिगेडमध्ये. पलीकडं अमित मस्के महाराष्ट्र चॅम्पियन जज म्हणून कोल्हापूरचे प्रसिद्ध पैलवान महाराष्ट्र पोलीस रवी पाटील आणि सर्व स्पर्धेचं नियंत्रण आंतरराष्ट्रीय पंच नवनाथजी डमाळ, आंतरराष्ट्रीय पंच रविदाजी आमले, माती आखाड्याचे प्रमुख उत्कृष्ट पंच पुरस्काराचे मानकरी रवी पत्रे सर, जागतिक विजेते पैलवान कोल्हापूरचे दोन नंबर मातीचा आखाडा संभाजीराव पाटील कोल्हापूर, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक उपमहाराष्ट्र श्री अशोक अशोकराव माने मोतीबाग तालमीचे वस्ताद यांचंही सहकार्य लाभलं.
कुस्ती.
आणि म्हणून स्पर्धेचं आयोजनात नियोजनात कसलीही कमतरता न ठेवता भोजन व्यवस्थेपासून राहण्याची व्यवस्था ही अतिशय उत्तम प्रकारे, कारण प्रत्येक जिल्ह्यातून पैलवान मंडळी आल्यात, वस्ताद मंडळी आहेत. पाहुणचार करावा पुणेकरांनी असे. हा शबास
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
बोले, वा रे वा, शबास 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 बोले,
ऋषिकेश काचगुंडे हिंगोली हे पैलवान विजयी.
आहा
चला दर्शन चव्हाण कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, सुमित मर्ग.
वा, कड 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 हो शबास.